सुप्रभात मंडळी. पोटी भार वाहे त्याचे सर्वस्वही साहे, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. कोणत्याही प्रकारच्या लाभाची अपेक्षा न ठेवता सर्वांवर प्रेम करणारी माय स्त्री आयुष्यभर वेठबिगारासारखंच जीवन व्यतीत करत असते. नजराणा नावाच्या अप्रतिम काव्यसंग्रहातील प्राध्यापिका सुमती पवार यांचे शब्द. अभिवाचन Umesh Shinde. पायघड्या घातल्या जीवाच्या, कुर्बान केला जन्मसारा. पायघड्या घातल्या जीवाच्या, कुर्बान केला जन्मसारा, तरी का कळलेच नाही. मागितली ना फुले कधीही एक साधी पाकळीही, मागितली ना फुले कधीही एक साधी पाकळीही, रितेपणाला भरतीच यावी. ओतले हो हृदय सारे कलश कुंभ अमृताचा, ओतले हो हृदय सारे कलश कुंभ अमृताचा, कुपी विषाची का हो व्हावी. कशासाठी जन्म अमुचा, सर्वस्व ओतुनीही हाती. कशासाठी जन्म अमुचा, सर्वस्व ओतुनीही हाती, निखाऱ्यांची धग यावी. तू न माझा तो न माझा वांझ आहे जगसारे, तू न माझा तो न माझा वांझ आहे जगसारे, हे आम्हा कळलेच नाही. सरणावर जाऊच सारे ते कुणा चुकणार नाही. सरणावर जाऊच सारे ते कुणा चुकणार नाही, पण तेही हाती नाही. म्हणा सबला किंवा अबला वेठ बिगारीची कहाणी. म्हणा सबला किंवा अबला वेठ बिगारीची कहाणी, अळवावरच्या दवबिंदू सम, अळवावरच्या दवबिंदू सम, तीच आहे खरी शहाणी, तीच आहे खरी शहाणी. धन्यवाद.